हरिओम. एकादशीचा संकल्प या अंतर्गत आज आपण जाणून घेणार आहोत एका वराह मंदिराविषयी. आजची एकादशी भाद्रपद शुद्ध एकादशी. तत्पूर्वी वराह हा भगवान विष्णूंचा जो तिसरा अवतार आहे तर त्याविषयी थोडंसं आधी जाणून घेऊयात. भाद्रपद शुद्ध तृतीया हा भगवंतांचा तिसरा अवतार, वराह अवताराचा हा जयंती दिवस. भगवंतांनी रसातळाला जाणाऱ्या पृथ्वीचं हिरण्याक्ष दैत्यापासून रक्षण करून तिला योग्य स्थळी पुन्हा प्रस्थापित केलं. प्रलयकालच्या जलात बुडालेल्या पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी अनंत भगवानांनी संपूर्ण यज्ञमय असं वराह शरीर धारण केलं. त्या पाण्यात दैत्य हिरण्याक्ष त्यांच्यासमोर युद्धासाठी आला. भगवंतांनी वराह रूपाच्या तीक्ष्ण दाढांनी हिरण्याक्षाचे तुकडे तुकडे करून त्याला ठार केलं आणि पृथ्वीला प्रस्थापित केलं. विष्णू सहस्त्रनामातलं वैखान हे जे नाव आहे हे या वराहासाठी आहे. आता जाणून घेऊयात आज भाद्रपद शुद्ध एकादशी. आजच्या एकादशीला परिवर्तिनी एकादशी असंही संबोधलेलं आहे. या एकादशीच्या निमित्तानं आणि याच भाद्रपदामध्ये वराह जयंती झालेली असल्या कारणामुळे आपण या एकादशीला विष्णू वराह मंदिराविषयी जाणून घेऊया. हे मंदिर आहे मझौली, जबलपूर, मध्य प्रदेश इथलं. तशी भारतामध्ये वराह मंदिरं कमीच आहेत, त्यापैकी या मंदिराची माहिती मला उपलब्ध झाली म्हणून मी ही घेत आहे. वराह अवताराची स्वतंत्र मंदिरं दुर्मिळ आहेत. एखाद दोन मंदिरांचा उल्लेख हा दक्षिण भारतामध्ये आहे आणि हे जे मंदिर आहे हे जबलपूरपासून साधारण 45 किलोमीटर अंतरावर जबलपूर कटनी रोडवर मझौली इथं हे मंदिर आहे आणि याला विष्णू वराह मंदिर असं म्हटलं जातं. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या द्वारशाखेवर गंगा आणि यमुना कोरलेल्या आहेत. इथं माघ पौर्णिमेला विष्णू वराह प्रगटोत्सव साजरा केला जातो. त्यावेळी इथं खूप मोठी यात्रा भरते. हे मंदिर सध्या पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत आहे. मंदिराच्या जवळ नरीला नावाचा तलाव आहे, जिथं दुर्मिळ अशी सहस्र दलकमळ जी पांढऱ्या रंगाची आहेत ती आहेत. आणि या तलावातच 17व्या 18व्या शतकामध्ये ही वराह मूर्ती मिळाली, त्या मूर्तीची स्थापना या मंदिरात केली असा उल्लेख आढळतो. मंदिराच्या प्रवेशद्वारावर एक चौकोनी स्तंभ आहे आणि त्यावर दशावतार कोरलेले आहेत. वराहाचे शरीर मनुष्याचे आणि मुख वराहाचं असेल तर तो नृवराह असा संबोधला जातो. आणि नृवराहाच्या एका पायाखाली कासव आणि दुसऱ्या अढिलासनातील पायाखाली शेषनाग असेल तर त्याला प्रलय वराह असं म्हणतात. संपूर्ण शरीर वराहाचं असेल तर यज्ञ वराह असे म्हणतात. आणि इथला जो वराह आहे तो वराह जो आहे ती मूर्ती पूर्णपणे वराहाची असल्यामुळे हे यज्ञ वराह मंदिर आहे. वराह मूर्ती पूर्ण काळ्या पाषाणातील असून 6 फूट उंच आहे. ही मूर्ती 11व्या शतकातील कलचुरी या काळामध्ये तयार केली गेली असा तिथे लेखी पुरावा आहे. वराह मूर्तीच्या पायाशी अमृतघट घेतलेला शेषनाग आणि त्याच्या पाठीमागे त्याची पत्नी आहे. वरती वराहाच्या सोंडेखाली पद्मासनात योगनारायणाची मूर्ती आहे. संपूर्ण पाठीवरती देव, मुनी, सिद्धपुरुष तथा गंधर्व यांच्या प्रतिमा आहेत. मंदिरामध्ये दाढी मिशा असलेल्या मारुतरायांची शेंदूर चर्चित मूर्ती सुद्धा आहे. जबलपूर परिसरात कधी आपला जाण्याचा योग येईल त्यावेळेला या वराह मंदिराचं दर्शन आवर्जून घ्यावं असंच आहे. श्रीराम समर्थ.